हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा ह्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर ब्लाऊज डिझाईन शिवलेले आहेत, कटोरी ब्लाऊज आहे आणि सिम्पल डेली यूजचे ब्लाऊज आहेत, काहीच असं म्हणजे त्याच्यात ही नाही आहे. तर तीन ब्लाऊज शिवलेले आहेत, बघू शकता. हे हेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि कसे शिवले ते पण मला नक्की कमेंट करून सांगत जावा आणि बघूया आपण कसे शिवले ते. तर फ्रंटला मी हा कटोरी ब्लाऊज दाखवते बघा. तर हा मटक्यासारखा आकार काढलेला आहे, पुढून कटोरी ब्लाऊज आहे, बघू शकता. हुक लावायचे राहिलेले आहेत माझ्या अजून ह्याला आणि छोटीशी स्लीव्ज आहे. ह्याला आपण नॉट दिली आणि लटकन दिलेले आहेत बघा, कपड्याचेच बनवलेले आहेत. तर याची शिलाई दोनशे रुपये तुम्हाला माहिती आहे तसं. तर हा ब्लाऊज झालेला आहे रेडी. त्याच्यानंतर हा पण एक ब्लाऊज रेडी केलेला आहे मी, त्याच कस्टमरचा आहे. हे तिन्ही ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत, त्याच्यामुळे म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करा. तर हा पण मटक्यासारखा आकार केलेला आहे आपण याला, पुढून कटोरी शिवलेला आहे आणि ह्याला हुक मी लावलेले आहेत कारण हा काल शिवलेला ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर स्लीव्जला बघा थोडंसं असं आपण ह्याला डिझाईन दिलेलं आहे. हे असं त्यांनी कस्टमरनी सांगितलं होतं आपल्याला बनवायला, तर ही नॉड मी लावलेली आहे, दोन्ही स्लीव्जला लावलेले आहे. छोटीशी स्लीव्ज आहे, बॉर्डरवाली साडी आहे. त्याच्यानंतर कपड्याची लटकन बनवलेले आहेत. याची शिलाई मी दोनशे वीस रुपये घेणार आहे, कारण त्याला आपण लटकन बनवले, नॉड वापरलेली आहे त्याच्यामुळे. त्याच्यानंतर एक रेग्युलरचा ब्लॅक कलरचा पण ब्लाऊज शिवलेला आहे, तो बी मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर हे दोन ब्लाऊज मी आत्ता काढलेले आहेत बघा. ब्लॅक कलरचं ब्लाऊज आहे, हे बघा ब्लॅक कलरचं ब्लाऊज आहे, सिम्पल डेली यूजचं ब्लॅक कलरचं कॉटनचं ब्लाऊज आहे. याला पण मटक्यासारखा आकार, फक्त नॉड ह्या कलरची दिलेली आहे आणि त्याला लटकन लावलेलं आहे. कारण द्यायचं एकच आहे याला, की ह्याला मला कापड उरलेलं नव्हतं म्हणून मी हा दिलेला आहे. त्याच्यानंतर याची स्लीव्ज एकदम छोटी केलेली आहे आपण, चार साडेचार पाचपर्यंत असेल, कारण कस्टमरने तसं सांगितलं होतं थोडी मोठी बनव म्हणून. तर याची शिलाई मी ऐंशी रुपये घेणार आहे, ऐंशी सहा नव्वद रुपये घेणार आहे. तर तुमच्या भागामध्ये ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेता नक्की कमेंट करून सांगत जावा. आणि हे तीन ब्लाऊज तर झालेले आहेत, कारण मला तर हे तीन ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत आणि तुम्ही बघू शकता हे दोन तर मी शिवलेले आहेत आता, कारण मला नवरीचे ब्लाऊज होते, मला ती द्यायला आणि फिटिंग करून द्यायला खूप वेळ गेला त्याच्यात. सकाळ सकाळी मी लेस त्याला बाहीला त्याला जॉईन केलेली नव्हती, ती जॉईन केल्या, त्याच्यामुळे माझा भरपूर वेळ गेला त्याच्यात. ते परत ती घालून पाहत होती, ते भरपूर वेळ गेला. मग मला नंतर वेळ भेटला तीनच्या नंतर, तर तीनच्या नंतर मी हे दीड तासात हे दोन ब्लाऊज काढलेले आहेत. तर आणि हा परवा दिवशी शिवला होता मी, हुका वगैरे लावून ठेवला होता. तर असे एकाच कस्टमरचे तीन ब्लाऊज आहेत. तर साधारणतः ह्या कस्टमर्स किती झालं बघा, दोनशे दोनशे चारशे आणि पाचशे, पाचशे रुपयाचे हे ब्लाऊज त्यांचे झालेले आहेत. तर असं तुम्ही घरी बसल्या बसल्या ब्लाऊज शिवू शकता. जर नवीन बिगिनर्स असेल तर ब्लाऊज कटिंग करून तुम्ही नक्की हे बघून मोबाईलवर बघून पाहून शिकू शकता. असे छानसे ब्लाऊजचे डिझाईन पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा छान.